नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण विजेचा प्राथमिक परिचय, बेसिक इंट्रोडक्शन ऑफ इलेक्ट्रिसिटी या टॉपिकवरती अतिशय इम्पॉर्टंट क्वेश्चन या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, जे की तुम्हाला एक्झाममध्ये येऊ शकतात. ठीक आहे, तर तुम्हाला वेगवेगळ्या सध्या जागा निघालेल्या आहेत. महापारेषण भरती, त्याच्यानंतर औद्योगिक विकास महामंडळ, त्याच्यानंतर जिल्हा परिषदमध्ये पण काही जागा आहेत. तर या कुठल्या एक्झामची तुम्ही जर तयारी करत असाल तर हे व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ठीक आहे, तर आपण एक एक क्वेश्चन डिटेलमध्ये आपण या व्हिडिओमध्ये स्टडी करणार आहोत. आपल्या या यूट्यूब चॅनलवरती मी मराठीमध्ये सुद्धा एकदम बेसिक लेवलपासून ते तुम्हाला हाय लेवलपर्यंत घेऊन जाणार आहे. तर काही विद्यार्थ्यांना वाटत असेल सर खूप सोपे सोपे को क्वेश्चन चे व्हिडिओ तयार करत आहेत, तर तुम्हाला बेसिकपासून बघा, कधीही मी तुम्हाला नेहमी सांगत असतो, जिस क्वेश्चन पर ध्यान नहीं जाता वही क्वेश्चन एक्झाम में आ जाता. ठीक आहे, ज्या क्वेश्चनवरती ज्या पॉईंटवरती आपलं लक्ष जात नाही तशाच टाईपच्या एक्झाममध्ये क्वेश्चन येतात. मग आपण एक परीक्षा देऊन आल्यावर आपल्याला समजते की अरे यार मी खूपच प्रॉब्लेम्स वगैरे इकडं हे ते केलो, बेसिक बेसिक माझं करायचं राहूनच गेलं, रिव्हिजन करायचं राहिलं, हे राहिलं ते राहिलं. पुन्हा रडत बसण्यापेक्षा आत्ताच आपण बेसिकपासून हाय लेवलपर्यंत जायचं. ठीक आहे, मग पेपर तुम्हाला इझी येऊ द्या, मीडियम येऊ द्या, टफ येऊ द्या, कसाही पेपर आला तर तुम्हाला सॉल्व करता येतो. ठीक आहे, जास्त वेळ न घेता आपण क्वेश्चन नंबर वनला सुरुवात करूया. इलेक्ट्रॉनवरती कोणता चार्ज असतो? ठीक आहे, आपण इलेक्ट्रॉन त्याच्यावरती कोणता चार्ज असतो? पॉझिटिव्ह असतो का निगेटिव्ह असतो का दोन्ही असतात, ए आणि बी, का वरीलपैकी कोणताही नसतो? ठीक आहे, तर इलेक्ट्रॉनवरती लक्षात ठेवा नेहमी इलेक्ट्रॉनवरती हा कोणता चार्ज असतो? हा निगेटिव्ह चार्ज असतो. कोणता चार्ज असतो? निगेटिव्ह चार्ज असतो. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन नंबर टू, प्रोटॉनवरती हां प्रोटॉनवरती कोणता चार्ज असतो? ठीक आहे, प्रोटॉनवरती कोणता चार्ज असतो? पॉझिटिव्ह असतो का निगेटिव्ह असतो का दोन्ही असतात का वरीलपैकी कोणताही नाही? तर प्रोटॉनवरती हा पॉझिटिव्ह चार्ज असतो, म्हणून क्वेश्चन नंबर टूचं ऑप्शन ई हे करेक्ट आन्सर आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन, न्यूट्रॉनवरती कोणता चार्ज असतो? ठीक आहे, न्यूट्रॉनवरती पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही ए आणि बी आणि कोणताही चार्ज नसतो. बघा न्यूट्रॉन म्हणजे न्यूट्रल असतो तो, त्याच्यावरती कुठला चार्ज नसतो, म्हणून ह्या ठिकाणी क्वेश्चन नंबर थ्रीचं I जे के एल म्हणजे ह्या ठिकाणी एल ऑप्शन करेक्ट आहे. ठीक आहे, नेक्स्ट ॲल्युमिनियमचा अणुक्रमांक किती असतो? ठीक आहे, अणुक्रमांक म्हणजे काय, ॲटॉमिक नंबर म्हणतो आपण ॲल्युमिनियमचा. ठीक आहे, ह्या ठिकाणी ॲल्युमिनियमचा जर <clears throat> कोणाला ह्याचं जर आन्सर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकता. ठीक आहे, कोणाला येते याचा आन्सर? ठीक आहे, जर येत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. ठीक आहे, बघा ऑप्शन ए आहे टेन, ठीक आहे, ऑप्शन बी आहे ट्वेल्व, ऑप्शन सी आहे फिफ्टीन, ऑप्शन डी आहे थर्टीन. किती असतो रे ॲल्युमिनियमचा? ह्या ठिकाणी ॲल्युमिनियमचा ॲटॉमिक नंबर हा किती असतो? ॲल्युमिनियमचा ॲटॉमिक नंबर हा थर्टीन असतो. किती असतो? थर्टीन. म्हणून ऑप्शन डी हे करेक्ट आन्सर आहे. ठीक आहे, नेक्स्ट, ॲल्युमिनियमच्या शेवटच्या कक्षेत किती इलेक्ट्रॉन्स आहेत? ॲल्युमिनियमची जी शेवटची कक्षा आहे, ठीक आहे, आता तेरा आहेत टोटल, अनुक्रमांक तेरा आहे, मग त्याचं डिव्हिजन कसं होते? दोन आठ तीन, म्हणजे शेवटच्या कक्षेत किती इलेक्ट्रॉन्स आहेत? तीन. ठीक आहे, दोन आठ तीन त्याचं पूर्ण म्हणजे पहिल्या कक्षेमध्ये दोन इलेक्ट्रॉन आणि दुसऱ्या कक्षेमध्ये आठ इलेक्ट्रॉन आणि तिसऱ्या कक्षेमध्ये तीन इलेक्ट्रॉन, म्हणून ह्या ठिकाणी शेवटच्या कक्षेत किती इलेक्ट्रॉन असतात? तीन इलेक्ट्रॉन असतात. ठीक आहे, नेक्स्ट, कॉपरचा अणुक्रमांक किती असतो? ठीक आहे, कॉपर जो आहे त्याचा अणुक्रमांक किती असतो? ठीक आहे, कोण सांगते रे कॉपरचा अणुक्रमांक? एकतीस आहे का अठ्ठावीस आहे का त्याच्यानंतर एकोणतीस आहे का ह्या ठिकाणी तीस आहे? ठीक आहे, किती आहे? तर कॉपरचा अणुक्रमांक म्हणजे ॲटॉमिक नंबर हा एकोणतीस असतो. ठीक आहे, किती असतो? एकोणतीस. ठीक आहे, नेक्स्ट, कॉपरच्या शेवटच्या कक्षेत किती इलेक्ट्रॉन्स असतात? ठीक आहे, कॉपरची जी शेवटची कक्षा आहे त्याच्यामध्ये किती इलेक्ट्रॉन्स असतात? ठीक आहे, आता ह्या ठिकाणी कॉपरचं जे ॲटॉमिक नंबर अणुक्रमांक एकोणतीस आहे त्याचं जे ह्या ठिकाणी जर आपण पहिल्या कक्षेत जर इलेक्ट्रॉन बघितलं तर दोन असतात, दुसऱ्या कक्षेत आठ असतात आणि तिसऱ्या कक्षेत अठरा. बघा किती झाले? दोन आठ अठरा म्हणजे अठ्ठावीस झाले. ॲटॉमिक नंबर किती आहे? अणुक्रमांक किती आहे? एकोणतीस. मग किती उरले? एक. म्हणजे शेवटच्या कक्षेत किती इलेक्ट्रॉन्स असतात कॉपरच्या? फक्त एक इलेक्ट्रॉन असतो शेवटच्या कक्षेमध्ये. ठीक आहे, नेक्स्ट, इलेक्ट्रॉनच्या वहनाला काय म्हणतात? जे इलेक्ट्रॉन फ्लो होतो त्याला काय म्हणतो आपण? व्होल्टेज म्हणतो का करंट म्हणतो का पॉवर म्हणतो का एनर्जी म्हणतो? ठीक आहे, काय म्हणतो? इलेक्ट्रॉनच्या वहनाला आपण करंट म्हणतो. ठीक आहे, कारण इलेक्ट्रिक करंट कशामुळे फ्लो होतो? इलेक्ट्रॉन्स फ्लो झाल्यामुळं. ठीक आहे, म्हणजे इलेक्ट्रॉन्स या ठिकाणी वाहिल्यामुळं इलेक्ट्रॉन्सचं वहन होते, इलेक्ट्रॉन्स फ्लो होतात. ठीक आहे, म्हणून त्याला आपण काय म्हणतो? करंट म्हणतो. ठीक आहे, नेक्स्ट, वीज एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वाहून नेता येत नाही त्याला काय म्हणतात? ठीक आहे, वीज बघा, जे इलेक्ट्रिसिटी आहे one place to another place, ठीक आहे, तर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वाहून नेता येत नाही त्याला काय म्हणतात? प्रवाही विद्युत, स्थिर विद्युत, दोन्ही कोणतेही नाही. ठीक आहे, स्थिर म्हणजे काय? स्टॅटिक. ठीक आहे, वाहून नेता येत नाही त्याला आपण काय म्हणतो? स्थिर विद्युत. म्हणून ऑप्शन बी हे करेक्ट आन्सर आहे. ठीक आहे, नेक्स्ट, वीज एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वाहून नेता येते त्याला काय म्हणतात? ठीक आहे, काय म्हणतो आपण बघा, स्त्री स्थिर कशाला वाहून नेता येत नसेल त्याला. ठीक आहे, प्रवाही कशाला म्हणतो मग? ज्याला आपल्याला वाहून नेता येते एका प्लेसवरून दुसऱ्या प्लेसवरती, ठीक आहे, त्याला म्हणतो आपण प्रवाही विद्युत. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघा, वन कुलम म्हणजे किती इलेक्ट्रॉन्स? ठीक आहे, एक कुलम म्हणजे किती इलेक्ट्रॉन्स? ठीक आहे, तर इथं वेगवेगळे ऑप्शन दिलेले आहेत बघा. ऑप्शन ए आहे six point two four two into ten raise to eighteen, option B आहे six point four two two into ten raise to eighteen, six point two two four into ten raise to eighteen, five point two four two into ten raise to eighteen. आता आपल्याला करेक्ट आन्सर माहिती पाहिजे. बघा, तुम्हाला कन्फ्यूज करण्यासाठी एक्झाममध्ये बऱ्याच ट्रिक यूज केल्या जातात. ठीक आहे, विद्यार्थी कन्फ्यूज व्हायला पाहिजे, ठीक आहे, म्हणून. ठीक आहे, तर त्यांनी कन्फ्यूज करण्याचा कितीही प्रयत्न केलं तर आपण कन्फ्यूज व्हायचं नाही म्हणजे नाही. ठीक आहे, आपल्याला करेक्ट आन्सर ह्या ठिकाणी लक्षातच ठेवायचं ते. ठीक आहे, एक कुलम म्हणजे six point two four two into ten raise to eighteen electrons. ठीक आहे, म्हणून ह्या ठिकाणी क्वेश्चन नंबर अकराचं ऑप्शन ए हे करेक्ट आन्सर आहे. ठीक आहे, ऑप्शन ए लक्षात ठेवा. बघा, खूप ह्या ठिकाणी खूप ह्या ठिकाणी कमी डिफरन्स आहे, मायनर डिफरन्स आहे. Six point two four two, six point four two two आपण वाचलेलं असते, पण आपल्याला हे जवळपास दोन तीन ऑप्शन सारखेच वाटतात. ठीक आहे, तर त्याच्यामुळं correct six point two four two, ठीक आहे, टू फोर टू. बघा हे कसं लक्षात ठेवायचं, याच्या याच्यावरून एक ब ट्रिक ह्या ठिकाणी तयार होते. ठीक आहे, मी तुम्हाला ठा सांगतो कसं लक्षात ठेवायचं, इथं कन्फ्यूज का कसं व्हायचं नाही. ठीक आहे, हे करेक्ट आन्सर आहे. बघा सिक्स पॉईंट टू फोर किती होते? सिक्स. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. दोन आपल्याला ह्या ठिकाणी सिक्स पॉईंट टू फोर किती झालं? सिक्स, आणि एटीन आहे म्हणजे एटीन म्हणजे किती? टू फोर टू म्हणजे एट, म्हणजे टेन रेस टू एटीन. ठीक आहे, तर हे असं तुम्ही सुद्धा किंवा तुम्हाला तुमच्याकडे दुसरी ट्रिक वगैरे काय असेल तर तसं करून तुम्ही लक्षात ठेवू शकता. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन, इलेक्ट्रिक करंट कशामध्ये मोजतो आपण? ठीक आहे, इलेक्ट्रिक करंट कशामध्ये मोजतो? Coulomb per second. आता इलेक्ट्रिक करंट म्हणलं की सर इलेक्ट्रिक करंट ॲम्पियरमध्ये मोजतो, सगळ्यांनाच माहिती आहे. ठीक आहे, त्याच्यापेक्षाही बेसिक युनिट कोणता आहे? Coulomb per second, volt per second, second per coulomb, वरील सर्व. ठीक आहे, इलेक्ट्रिक करंट आपण काय म्हणतो डेफिनेशन करंटची? Rate of change of charge with respect to time.
ठीक आहे, म्हणजे I equals to काय येते? D Q upon D T. ठीक आहे, डी क्यू म्हणजे काय? क्यू म्हणजे काय? चार्ज. कशामध्ये मेजर करतो? कुलम्समध्ये. डी टी, टी म्हणजे काय? टाईम. कशामध्ये मेजर करतो? सेकंदमध्ये. म्हणून ह्या ठिकाणी coulomb per second question number ट्वेल्वचं option A हे करेक्ट आन्सर आहे. ठीक आहे, आता नेक्स्ट क्वेश्चन, पॉझिटिव्हकडून निगेटिव्हकडे वाहणाऱ्या करंटला करंटला काय म्हणतात? ठीक आहे, इलेक्ट्रॉनिक करंट म्हणतात का कन्व्हेन्शनल करंट म्हणतात का दोन्ही का कोणतंही नाही? ठीक आहे, बघा पॉझिटिव्हकडून जर निगेटिव्ह कडे करंट जर फ्लो होत असेल तर त्याला आपण म्हणतो कन्व्हेन्शनल करंट. काय म्हणतो? Conventional current. Next, विद्युत प्रवाह वाहत असताना त्यास जो अडथळा करतो त्याला काय म्हणतात? ठीक आहे, विद्युत प्रवाह वाहत आहे, इलेक्ट्रिक करंट फ्लो होत आहे, ठीक आहे, त्याला अपोज कोण करतो रे? रेजिस्टन्स. ठीक आहे, मग आपण त्याला मराठीमध्ये रेजिस्टन्सला काय म्हणतो? विद्युत विरोध. बघा इथं ऑप्शनमध्ये विद्युत विरोध कुठं आहे? ऑप्शन बी. जे विरोध करतो व्होल्टेज म्हणतो का त्याला? नाही. करंट म्हणतो का? नाही. ठीक आहे, विद्युत विरोध म्हणतो. ठीक आहे, म्हणून ह्या ठिकाणी क्वेश्चन नंबर चौदाचं ऑप्शन बी हे करेक्ट आन्सर आहे. ठीक आहे, नेक्स्ट, इलेक्ट्रॉन वाहण्यासाठी ज्या दाबाची आवश्यकता असते त्या दाबास काय म्हणतो? ठीक आहे, इलेक्ट्रॉन वाहून नेण्यासाठी कशाची आवश्यकता असते? व्होल्टेजची आवश्यकता असते. ठीक आहे, तर त्याला काय म्हणतो आपण? ठीक आहे, व्होल्टेज म्हणतो का विद्युत विरोध म्हणतो का करंट म्हणतो का ई एम एफ म्हणतो? ठीक आहे, ह्या ठिकाणी इलेक्ट्रॉन वाहना सॉरी ह्या ठिकाणी बघा पूर्ण क्वेश्चन व्यवस्थित वाचा. इलेक्ट्रॉन ह्या ठिकाणी इलेक्ट्रॉन वाहण्यासाठी ज्या दाबाची आवश्यकता असते त्या दाबास काय म्हणतो? ठीक आहे, बघा पुन्हा एकदा बघूया बघूया आपण. व्होल्टेज आहे ऑप्शन ए, ऑप्शन बी आहे विद्युत विरोध, ऑप्शन सी आहे करंट, ऑप्शन डी आहे ई एम एफ. काय म्हणतो त्याला आपण? ई एम एफ म्हणतो. सुरुवातीला मी व्होल्टेज म्हणलं, चुकून ह्या ठिकाणी व्होल्टेज म्हणलेलं आहे. ठीक आहे, याचं करेक्ट उत्तर आहे D, option D, E M F, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, विद्यार्थी मित्रांनो, या तुम्ही यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, हा व्हिडिओ पूर्ण बघा, एक ना एक क्वेश्चन याच्यामधला महत्त्वाचा आहे. ठीक आहे, अशाच टाईपचे क्वेश्चन तुम्हाला मेन एक्झाममध्ये येऊ शकतात, त्याच्यामुळं व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. ठीक आहे, आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या आणि मॅक्सिमम वि मित्रांना या व्हिडिओची लिंक पाठवा. ठीक आहे, या यूट्यूब चॅनलवरती तुमच्यासाठी फ्री ऑफ कॉस्टमध्ये, ठीक आहे, खूप सारं मटेरियल मी अवेलेबल करून देणार आहे. फक्त कंटिन्यू या यूट्यूब चॅनलच्या टचमध्ये राहा तुम्ही. ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये तुम्हाला इलेक्ट्रिशियन आणि वायरमॅन या दोन ट्रेडवर कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये जागा निघू द्या, ठीक आहे, मी तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून त्याची माहिती देणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळं हे चॅनल चॅनल तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, इलेक्ट्रिक सर्किटमध्ये दोन टोकामधील व्होल्टेज फरकास काय म्हणतो आपण? ठीक आहे, इलेक्ट्रिक सर्किटमध्ये ह्या ठिकाणी दोन <clears throat> टोकामधील व्होल्टेज फरकास, ठीक आहे, व्होल्टेज फरकास काय म्हणतो आपण? व्होल्टेज म्हणतो का, विद्युत विरोध म्हणतो का, करंट म्हणतो का, पोटेन्शियल डिफरन्स? पोटेन्शियल डिफरन्स म्हणतो, पी डी. ठीक आहे, the difference between the voltage difference between two points, त्याला पोटेन्शियल डिफरन्स म्हणतो आपण. ठीक आहे, म्हणून क्वेश्चन नंबर सोळाचं ऑप्शन एच हे करेक्ट आन्सर आहे. ठीक आहे, नेक्स्ट, लो व्होल्टेज म्हणजे किती वोल्ट? ठीक आहे, सहाशे पन्नास वोल्ट, दोनशे पन्नास वोल्ट, तीनशे तीस वोल्ट, चारशे चाळीस वोल्ट. लो व्होल्टेज म्हणजे दोनशे पन्नास वोल्ट, लक्षात ठेवा. लो व्होल्टेज. मीडियम व्होल्टेज म्हणजे किती वोल्ट? ठीक आहे, मीडियम व्होल्टेज म्हणजे सहाशे वोल्ट, दोनशे पन्नास ते सहाशे पन्नास, तीनशे तीस, चारशे चाळीस. ठीक आहे, दोनशे पन्नास ते सहाशे पन्नास वोल्ट. नेक्स्ट, उच्च व्होल्टेज म्हणजे किती वोल्ट? ठीक आहे, सहाशे पन्नास ते तेहतीस हजार, त्याच्यानंतर आहे दोनशे पन्नास, तीनशे तीस, चारशे चाळीस, सहाशे पन्नास ते तेहतीस हजार. ठीक आहे, बघा हे क्वेश्चन आन्सरच नाहीत, फक्त तुमच्या ह्याच्यामधून काही कन्सेप्ट पण क्लिअर होऊन जातात. ठीक आहे, थेरॉटिकल क्लाससारखाच आपला क्लास आहे, फक्त आपण क्वेश्चन घेऊन त्याचं एक्सप्लेनेशन देतो. ठीक आहे, तर हे थेरीच्या क्लासच्या इक्वॅलंटच आहे. ठीक आहे, नेक्स्ट, एक्स्ट्रा हाय व्होल्टेज म्हणजे किती वोल्ट? ठीक आहे, एक्स्ट्रा हाय व्होल्टेज म्हणजे किती वोल्ट? एक्स्ट्रा हाय व्होल्टेज, उच्च व्होल्टेज. ठीक आहे, उच्च व्होल्टेज म्हणजे ह्या ठिकाणी सहाशे पन्नास ते तेहतीस हजार आहे. आता एक्स्ट्रा हाय व्होल्टेज म्हणजे किती? ठीक आहे, तर ह्या ठिकाणी बघा सहाशे पन्नास ते तेहतीस हजार कशाला म्हणतो आपण? उच्च व्होल्टेज. दोनशे पन्नास लो व्होल्टेज, तीनशे तीस कुठलंही नाही, तेहतीस हजारपेक्षा जास्त. ठीक आहे, म्हणून ह्या ठिकाणी उच्च हाय व्होल्टेजला किती म्हणतो आपण? तेहतीस हजारपेक्षा जास्त. क्वेश्चन नंबर वीसचं बघा, एक्स्ट्रा हाय व्होल्टेज म्हणजे किती वोल्ट? तर तेहतीस हजार वोल्टपेक्षा जास्त. ठीक आहे, नेक्स्ट, तारेतून विद्युत प्रवाह वाहण्यास जो घटक मदत करतो त्यास काय म्हणतात? ठीक आहे, एखाद्या एखादी वायर आहे, कंडक्टर आहे, त्याच्यामधून विद्युत प्रवाह जर आपल्याला जास्त फ्लो करायचा असेल तर त्यास काय म्हणतो? रेजिस्टन्स, कंडक्टन्स, फ्रिक्वेन्सी, सर्व. काय म्हणतो त्याला? कंडक्टन्स म्हणतो. बघा कोणत्याही मटेरियलचं या ठिकाणी जसं कॉपर आहे, ॲल्युमिनियम आहे, ॲल्युमिनियम आहे, ह्याचा कंडक्टन्स जास्त आहे म्हणून याच्यामधून जास्त करंट आपल्याला फ्लो करता येते. ठीक आहे, जर याचा रेजिस्टन्स जास्त असला असता, जे की इन्सुलेटर्सचे वगैरे असतात, त्याच्यामधून करंट फ्लो करता येते का आपल्याला? नाही. ठीक आहे, फक्त आपल्याला कंडक्टर्समधून फ्लो करता येते. आणि रेजिस्टन्स काय आहे? Opposition to the flow of current, म्हणजे रेजिस्टन्स काय करतो? करंटला फ्लो जर करंट होत असेल तर त्याला अपोज करतो, त्याला आपण रेजिस्टन्स म्हणतो. ठीक आहे, म्हणून क्वेश्चन नंबर ट्वेंटी वनचं ऑप्शन बी हे करेक्ट आन्सर आहे. कंडक्टन्सचा एकक काय आहे, म्हणजे कंडक्टन्सचं युनिट काय, रेजिस्टन्सचं युनिट काय आहे ओहम, कंडक्टन्सचं काय आहे मो किंवा सिमेन्ससुद्धा म्हणू शकता त्याला तुम्ही. ठीक आहे, बघा इथं ऑप्शनमध्ये मो बी नंबरला दिलेला आहे, याची स्पेलिंग एम एच ओ असते, ओहमची ओ एच एम, दोन्ही एकमेकाला अपोजिट आहे. ठीक आहे, खूप इंटरेस्टिंग आहे. बघा रेजिस्टन्सचं तुम्हाला आर, ठीक आहे, रेजिस्टन्सचं युनिट काय तुम्हाला ह्या ठिकाणी ओहम ओ एच एम, आणि त्याच्या जर अपोजिट केलात एम एच ओ मो होते. ठीक आहे, म्हणून या ठिकाणी क्वेश्चन नंबर बावीस ऑप्शन बी हे करेक्ट आन्सर आहे. ठीक आहे, नेक्स्ट, कंडक्टन्स हा कशाच्या उलट असतो? कंडक्टन्स हा कशाच्या उलट असतो? ठीक आहे, ऑप्शन आहे तिथं रेजिस्टन्स, कंडक्टन्स, फ्रिक्वेन्सी सर्व. ठीक आहे, कंडक्टन्स हा रेजिस्टन्सच्या उलट असतो. कशाच्या उलट असतो? रेजिस्टन्सच्या उलट, म्हणून ऑप्शन ई ह्या ठिकाणी करेक्ट आन्सर आहे. ठीक आहे, नेक्स्ट, जो करंट आपली दिशा व किंमत न बदलता वाहतो त्याला काय म्हणतात? ठीक आहे, जो करंट दिशा बदलत नाही त्याची किंमत बदलत नाही, म्हणजे कॉन्स्टंट आहे. कॉन्स्टंट म्हणजे कोणता करंट असतो? डायरेक्ट करंट. ठीक आहे, म्हणजे डी सी आहे याचा आन्सर. ठीक आहे, A C D C both none, कोणता आहे? डी सी उत्तर आहे. ठीक आहे, नेक्स्ट, जो करंट आपली दिशा व किंमत सतत बदलून वाहतो त्याला काय म्हणतो आपण? ठीक आहे, एखादा करंट जो आहे आपली दिशा आणि किंमत सतत बदलत असतो त्याला म्हणतो आपण अल्टरनेटिंग करंट, ए सी. ठीक आहे, म्हणून ह्या ठिकाणी <clears throat> ह्याचं ऑप्शन ई हे करेक्ट आन्सर आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर ह्या व्हिडिओला नक्की तुम्ही लाईक करायला विसरू नका आणि या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. वायरमॅन इलेक्ट्रिशियन या दोन ट्रेडसाठी या यूट्यूब चॅनलवरती भरपूर एक्झाम ओरिएंटेड मटेरियल मी तुम्हाला अवेलेबल करून देणार आहे. पुन्हा तुमचे थेरीचे पण काही मी क्लास घेणार आहे. ठीक आहे, तर तुम्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि मॅक्झिमम मित्रांना या यूट्यूब चॅनलची किंवा या व्हिडिओची लिंक शेअर करा. ठीक आहे, आणि तुम्हाला काही डाऊट्स असतील तर तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती माझा नंबर दिसतच असेल, त्या नंबरवरती तुम्ही मॅसेज व्हॉट्सअपला मॅसेज करू शकता. मी एक ह्या ठिकाणी इलेक्ट्रिकल एम सी क्यू नामाचं नावाचं व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे, त्याच्यामध्ये जर तुम्हाला ॲड व्हायचं असेल तर दिलेल्या नंबरवरती तुमचं नाव आणि तुमचा जिल्हा कोणता आहे पाठवा, मी तुम्हाला त्या ग्रुपमध्ये ॲड करतो. त्या ग्रुपचा तुम्हाला खूप सारं बेनिफिट होईल, कारण तिथं number of P D F जे आहेत ह्या ठीक आहे. या पी डी एफ तुम्हाला तिथून कलेक्ट करता येतील. ठीक आहे. आणि तिथून तुम्हाला वेगवेगळे क्वेश्चन पेपरसारखं तुम्हाला तिथून सॉल्व करून बघता येईल. ठीक आहे. आणि त्याचे आन्सर हे व्हिडिओमध्ये दिलेले असतात, ते क्रॉस चेक करून तुम्ही तुम्हाला किती मार्क्स पडत आहेत, ठीक आहे, किती क्वेश्चन्स आहेत, किती क्वेश्चनपैकी तुम्हाला किती मार्क्स पडत आहेत हे तुम्ही क्रॉस चेक करू शकता. ठीक आहे. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.